एक तरुणी ही तिच्या मामाच्या गावी गेली होती आणि मामाच्या गावाकडं राहत होती. पण मात्र मामाच्या इथं राहत असताना तिला एका जणासोबत तिची ओळख झाली, एका तरुणासोबत तिची ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झाल्यानंतर दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर मिळवले, एकमेकांसोबत बोलणं चालू केलं, एकमेकांसोबत चॅटिंगसुद्धा चालू केली. अशा पद्धतीनं हे एकमेकांच्या संपर्कात राहायचे. पण मात्र तो जो प्रियकर तरुण होता त्या तरुणानं त्या तरुणीला एक दिवस एका पार्कमध्ये म्हणजे गार्डनमध्ये भेटण्यासाठी बोलवलं, तेही सायंकाळी. आता सायंकाळी गार्डनमध्ये भेटण्यासाठी बोलवलं आणि गार्डनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षकांची रूम होती, त्या रूममध्ये त्या तरुणीला नेलं. आता त्या ठिकाणी नेलं असताना त्या ठिकाणी त्या पार्कमध्ये दोन सुरक्षा रक्षकसुद्धा होते, ते त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचे. पण मात्र त्या दोघा जणांनी त्या तरुणीला आणि त्या तरुणाला त्या रूममध्ये जाण्याची परवानगी दिली आणि त्या रूममध्ये नेल्यानंतर त्या प्रियकरासह त्या दोन सुरक्षा रक्षकांनी त्या तरुणीबरोबर रात्र घालवली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यातील सिवानमधील मुफस्सिल पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली आणि याच हद्दीमध्ये एक पार्क आहे राजेंद्र नावाचं आणि राजेंद्र पार्कमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे नऊ मार्चची रात्री उशिराची. नऊ मार्चला याच पार्कमध्ये एका तरुणानं एका तरुणीला म्हणजे त्याच्या प्रेयसीला या पार्कमध्ये भेटण्यासाठी बोलवलं होतं आणि तो जो आरोपी प्रियकर आहे त्याचं नाव आहे सोनू कुमार. सोनू कुमार यानं त्याच्या प्रेयसीला या पार्कमध्ये भेटण्यासाठी बोलवलं आणि भेटण्यासाठी बोलवलं असताना इकडं तिकडं न फिरता तो थेट त्या ठिकाणच्या एका रूममध्ये खोलीमध्ये घेऊन त्या तरुणीला गेला आणि त्या तरुणीला खोलीमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे सुरक्षा रक्षक होते, जे त्या पार्कमध्ये कोणाला धिंगाणा मस्ती किंवा काही अशा पद्धतीचं कृत्य करू देत नव्हते, ते दोन सुरक्षा रक्षकसुद्धा त्या ठिकाणी आले आणि त्या प्रियकरासह त्या सुरक्षा रक्षकांनी मिळून त्या तरुणीबरोबर रात्रभर नको ते कृत्य केलं आणि ते सगळं केल्यानंतर त्या तरुणीला त्या ठिकाणाहून सोडून देण्यात आलं. पण ती तरुणी जेव्हा दुसऱ्या दिवशी तिच्या सकाळी घरी पोहोचली तेव्हा ते जे तरुण ते तरुण होता आणि ते सुरक्षा रक्षक होते ते सुद्धा तिच्या घरी पोहोचले आणि पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी तशाच पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत होते. पण मात्र ती मुलगी ज्या घरी गेली होती ते तिच्या मामाचं घर होतं आणि काही महिन्यापूर्वीच ती तिच्या मामाच्या घरी आलेली होती आणि त्याच माध्यमातून तिची ओळख या सोनू कुमारसोबत झालेली होती. पण आता मात्र त्यानं तिचा गैरफायदा घेतला होता. त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य केलं होतं, पण सोबतीला दोन सुरक्षा रक्षकसुद्धा घेतले होते. मग त्या तरुणीनं आणि तिच्या मामाने तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी प्रियकर आहे सोनू कुमार याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्यासह दोन जे सुरक्षा रक्षक होते त्या पार्कचे त्या दोघांना सुद्धा ताब्यात घेतलं. एकाचं नाव शिवकुमार तर दुसऱ्याचं नाव सतीश कुमार असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. अशा पद्धतीनं पोलिसांनी तात्काळ त्या तिघा जणांनी सु तिघा जणांना सुद्धा अटक केली आहे आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल, जेणेकरून इथून पुढं असं कोणी करण्याचा प्रयत्न करणार नाही असं सुद्धा त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीचे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, कोण कशा पद्धतीनं कुठं घेऊन जात आहे, काय करत आहे, हे आपल्याला या संपूर्ण घटनेच्या माध्यमातून समजत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि घडलेल्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.